नमस्कार. अ, पुन्हा एकदा आपल्या Phoenix Academy Wardhaचे दोन विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट झाले आहे. पोलीस भरतीचा कंटिन्युअस रिझल्ट आपण फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर टाकत आहे. महाराष्ट्रभरातल्या तमाम विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळाली पाहिजे म्हणून आपण ज्या विद्यार्थ्यांचे रिझल्ट लागले त्याचे रिझल्ट आपण नेहमीच टाकतो. आत्ताच पुन्हा रिझल्ट लागला. तृप्ती मेश्राम म्हणून फास्टट्रॅक बॅचला ही विद्यार्थिनी होती आणि ह्या आमचा बापूसाहेब सूरज वाडुरकर मागच्या पाच वर्षापासून तयारी करत होता. मागच्या वेळेस दोन मार्कानं वेटिंगवर राहिला, त्याच्या अगोदरल्या वर्षी एक वर्ष एक मार्कानं वेटिंगवर राहिला, पण यावर्षी पठ्ठ्यानं पोस्ट काढली. माझ्यासाठी अंडे गिंडे आणून देतो गावरानी कोंबडीचे, ठीक आहे, तर कणकीत टाकून आणे, फुटले नाही पाहिजे म्हणून. <laughs> तर असे जिव्हाळ्याचे विद्यार्थी होते, ते विद्यार्थी लागल्यावर खरंच आनंद होते. हा S R P F Nagpur group चारला लागला आणि ही नागपूर ग्रामीणला सिलेक्ट झाली आहे. तर हे जे विद्यार्थी आहे, हे विद्यार्थी आपले क्लास केले आणि लायब्ररीत दिवस रात्र अभ्यास करत होते, ग्राउंडवर प्रॅक्टिस करत होते, ठीक आहे. ही विद्यार्थिनी आली, पाच सहा महिने अभ्यास केला, त्याच्या अगोदरही हिचा अभ्यास चालू होता आणि त्याच्यानंतर सिलेक्शन झालं. तर ही जी प्रोसेस आहे, ही प्रोसेस जरी कठीण असली पण संघर्ष केल्याशिवाय यश मिळत नाही आणि यशाले जगात शॉर्टकट नाही, म्हणून कोणतेही यशासाठी शॉर्टकट मार्ग शोधायचे नाही. आता आल्याबरोबर तो मला विचारे, सर डिपार्टमेंटल पी एस आयसाठी का करा लागते, म्हणजे लगेच त्याचं दुसरं एम दिसून राहिलं, ठीक आहे, समोर करते का नाहीत माहीत नाही, पण त्याने विचारलं मला का डिपार्टमेंटल पी एस आयचा सिलेबस वगैरे का राहते. तर ज्या ज्या विद्यार्थ्याला समोर पुन्हा डिपार्टमेंटल पी एस आय करायचा आहे त्याने लक्षात घ्या का पोलीस सेवेमध्ये काम प्रचंड असते आणि त्या कामाचा ताण सहन करून पी एस आयचा अभ्यास करणं ही साधी गोष्ट नाही, पण तरी काही लोक डिपार्टमेंटल पी एस आयची परीक्षा देऊन पी एस आय होतात. आता सहाशे पंधरा जागाची याड महाराष्ट्र शासनानं डिपार्टमेंटल पी एस आयची काढली होती. तर हे जे विद्यार्थी सिलेक्ट झाले, आता फास्टट्रॅक बॅचला होती, ठीक आहे, आणि हा रेग्युलर बॅचला होता जवळपास चार वर्षाच्या अगोदर, कोरोनाच्या अगोदर आहे ना, हां, आणि त्याच्यानंतरही कोरोना आल्यावरही अभ्यास चालूच होता, लाईव्ह व्हिडिओ पाहत होते पोरं. तर या सगळ्या प्रक्रियेमधून सिलेक्ट झाली आहे. या दोघांचंही फिनिक्स अकॅडमीतर्फे पुष्पगुच्छ देऊन आपण स्वागत करू. जोरदार टाळ्या वाजवा, फोटो काढून घे. हे याच्यात याच्यात काढ, याच्यात राह थांब ना, इथंच थांब ना,
फोटो काढताय ना म्हणून.
हां ये.
तर हे आपले विद्यार्थी आहे जे आता सिलेक्ट झाले. जवळपास मला वाटते चाळीस विद्यार्थी सिलेक्ट झाले, अजून काही विद्यार्थी लागले, ठीक आहे, पण फायनल लिस्ट यायची आहे म्हणून थांबले आहे. तर बरेचसे विद्यार्थी लागले आणि त्यांनी संपर्क केला नाही. जे जे विद्यार्थी लागले आणि त्यांनी संपर्क केला नाही, ते ऑनलाईनचे असो का ऑफलाईनचे असो, आम्हाला तुम्ही या नंबरवर कळू शकता ऐंशी दहा अठ्ठावीस छप्पन पंचवीस मी लागलो म्हणून. आणि आता Phoenix Academy Wardhaचा सध्या ऑफर चालू आहे ऑनलाईन बॅचवर. जे काही बॅच ऑनलाईन आहे Phoenix Academy Wardhaची ॲप्सवर, Phoenix Academy Wardha ही ॲप डाउनलोड करा. तर पंधरा ऑगस्ट निमित्त ऑफर आहे, त्या ऑफरचा फायदा घ्या. पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठी, M P S C foundation batch, वेगवेगळे पॅकेजेस आहे. इंडिव्हिज्युअल कोणाला मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, भूगोल, हिस्ट्री, पॉलिटी करायचं असेल तर त्याच्याही बॅचेस आहे. ठीक आहे, ज्या तुम्हाला वाटते त्या करा. ठीक आहे, ऑफरचा फायदा घ्या. हा ऑफर काही लिमिटेड काळासाठी चार पाच दिवस चालू राहील. पंधरा ऑगस्टपासून हा ऑफर चालू झाला, मी काही व्हिडिओ घेतला नव्हता. तर तुम्ही Phoenix Academy Wardha या ॲप्सवर जा, मोबाईल नंबर टाका लागते, नाव टाका लागते, ओ टी पी येते, कचकन ओ टी पी टाकायचा, ॲप चालू होते. तिथंच पैसे भरायचे, ऑनलाईन क्लासेस चालू करून द्यायचे. सगळे रेकॉर्डेड बॅच आहे, कवाय अर्ध्या बेरात्री तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल आप तुमच्या मनानुसार. ज्या हाऊसवाईफ गी नाही त्याले स्वयंपाक करता करता सुद्धा व्हिडिओ पाहता येते. कानात बोये कुचकून घ्यायचे आणि पोया लाटता लाटता समोर व्हिडिओ चालू ठेवायचा. तर सूरज, ठीक आहे, काही आपल्याला मार्गदर्शन करतो, हो. लाजू नको.
सर्वप्रथम मला सरनी बोलवलं. तसं तर मी सरला खूप दिवसापासून फोन करत होतो की सर तुम्हाला भेटायचं आहे, कारण की जवळपास पाच ते सहा वर्षाचा हा संघर्ष, त्यात सगळ्यात मोठा वाटा कोण्या गुरुजनांचा असेल तर माननीय कराळे सर. कारण की यांनी म्हणजे ह्या स्पर्धा परीक्षेचं काहीच माहीत नव्हतं. सुरुवातीला आलो होतो तेव्हा त्यांनी एम पी एस सी कर असं त्यांनी सल्ला दिला. पहिली पी एस आय दिली, त्याच्यानंतर मला सात मार्क कमी पडले. तर मग माझाच कसं तरी मी म्हटलं की नाही होणार आपल्याच्यानी. मग सरनी पुन्हा मार्गदर्शन केलं की होईल. तर मी सतत ग्राउंडवर, माझा छंद होता क्रिकेट खेळायचा, ग्राउंडवर जायचो. मग त्यांनी सांगितलं की पोलीस भरती पण हा एक विषय आहे आणि तुझं होऊ शकते सिलेक्शन. मग त्यांनी प्रोत्साहित केलं. वेळोवेळी खचलो, हरवर्षी खचलो. सरजवळ एक दोन वेळा रडलो. सरने एक दोन वेळा बोलले पण नाही, शिव्या दिल्या, कारण की सरची अपेक्षा खूप होती. आणि सुरुवातीपासून लाडका विद्यार्थी होतो. क्लासमध्ये यायचो, मजा घ्यायचो, मजाकबाजी करायचो, टिंगलटवाळ्या करायचो. सरने खूपदा शाबासकीची पाठ थोपवली आणि खूपदा रागावलं पण. आणि सुरुवातीपासून सर सांगत गेले की अभ्यास कर, हे कर, ते कर, सगळ्या गोष्टी सरनी मला मार्गदर्शन केलं. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही जेव्हा ह्या वर्धा जिल्ह्यामध्ये जेव्हा ह्या पोलीस भरतीचा काहीच फॅड नव्हता ना एम पी एस सीचा होता, त्याबद्दल आम्हाला काही माहीत नव्हतं, कारण ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्याला काहीच माहीत नसते. दोन वर्ष त्याला पोलीस भरती किंवा कोणताही एम पी एस सीचा जो अभ्यासक्रम आहे किंवा पोलीस भरतीचा अभ्यासक्रम आहे समजायला लागत होता.
सरनी सुरुवात केली आणि आम्हा विद्यार्थ्यांना घडवलं, कारण की सहा महिन्यात जेव्हा क्लास लावले तर सहा महिन्यातच अभ्यास कसा करावा लागतो हे सरनं सांगितलं होतं. कारण की तेव्हा सरचा अनुभव खूप दांडगा पहिलेपासूनच होता. आजही त्यांचा अनुभवाला तोड नाही, आपल्या विदर्भामध्ये त्यांच्या शिकवणीला तोड नाही. त्यामुळेच आम्ही घडलो आणि माझ्या त्या यशात त्यांचा फार मोठा वाटा आहे असं मी समजतो. धन्यवाद.
लय प्रोफेशनल बोलला तो. आणि खरंच चांगला विद्यार्थी होता. बऱ्याचशा वेळा त्यांना पोलीस भरतीचे पेपर वगैरे आपल्यासाठी काढून दिले. अभ्यास करत होता, पण थोड्या थोड्या मार्कानं राहत होता. पण त्यानं काम सस्टेनेबल केलं, कंटिन्युअस केलं आणि आज त्याचा रिझल्ट आला. ठीक आहे, आज त्याचे आईवडील खुश आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही लागल्याच्या नंतर सगळ्यात मोठा आनंद तुमच्या आईवडिलाला होते का आयुष्याचे सगळे जेवढं काही संघर्ष आहे तो संघर्ष एका यशानं तुमच्या पुसल्या जातो. म्हणून आईवडिलाचा आशीर्वाद ठेवून इथं येऊन अभ्यास करणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून तृप्तीचं यश तसंच आहे. तृप्ती अभ्यास करत होती, ती प्रॉपर नागपूरची आहे. इथे कोणाकडे राहत होती?
मामाकडे.
मामाकडे राहत होती आणि इथं नागपूरहून येऊन तिनं अभ्यास केला. तू सांग, दोन शब्द बोल.
मला माहीत नाही.
हा बोल बोल, काही नाही, असं सांग ना, कधी क्लास लावले, का लावले. ठीक आहे.
तीन महिन्याआधीच मी इथे क्लास लावली. पण म्हणजे माझा अभ्यास होता थोडासा, पण नेहमी काही काही मार्काने मी पण राहायची. त्यामुळे मला ती कस भरून काढायची होती, त्यामुळे मी सरांकडे आले होते आणि फर्स्ट ह्याच्यातच ते सगळं पूर्ण झालं आणि फायनली माझं सिलेक्शन झालं तुमच्यामुळे. <laughs> जे काही मार्क कमी पडत होते ते माझे वाढलेत आणि मी यावेळेस सिलेक्शन झालं माझं. Thank you.
तर हे जे विद्यार्थी आहे, हे विद्यार्थी असेच लागत राहो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे का तुम्ही इमानदारीनं अभ्यास करा. अभ्यासाले दुसरा कोणताही शॉर्टकट नाही, यशाले शॉर्टकट नसते. विद्यार्थी येतात जातात, ठीक आहे. बरेचसे विद्यार्थी आपल्या क्लासचे लागलेले आहेत, ठीक आहे. मागच्या वर्षी शंभर विद्यार्थी पोलीस भरती सिलेक्ट झाले, याही वर्षी आता चाळीस झाले. अजून बरेचशा जिल्ह्याचा रिझल्ट बाकी आहे. याही वर्षी आपण शंभरचा आकडा पार करू, ठीक आहे. आताच कंटिन्युअस, आता आपण त्या दिवशी पुन्हा स ठीक आहे, दोन विद्यार्थी आले होते, त्याचा सत्कार केला. कंटिन्यू आपले सत्कार चालूच आहे. एक मोठा भव्य सत्कार आणि आपण एक वर्धेतून भव्य यशस्वी विद्यार्थ्यांची एक रॅली काढू, ठीक आहे, डी जेवर, ठीक आहे. तर जे जे विद्यार्थी लागले आणि आपले दोन गाणे येत आहे सध्या, रिलीज होत आहे, तर ते दोन गाणे आले का लगेच आठ दहा दिवसात येऊन जाईल. ते गाणे आले का मग आपण याची यश यशस्वी विद्यार्थ्यांची एक भव्य मिरवणूक काढू येत्या लगेच काही दिवसात आणि एक मोठा सत्कार सोहळा आयोजित करू. असेच यशाची परंपरा आपल्या फिनिक्स अकॅडमीची चालू राहील, ठीक आहे. आणि या विद्यार्थ्यांना, तृप्तीला आणि सूरजला त्यांच्या भावी आयुष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. चाल, कॉंग्रॅच्युलेशन. ठीक आहे, चाल, कॉंग्रॅच्युलेशन. चलो.